आतड्याच्या कॅन्सरचे काय काय जोखम घटक आहेत किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय काय चेंजेस करणे गरजेचे आहेत, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक Cancer सर्जन आहे आणि मी पुण्यामध्ये ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत आहे. आतड्याच्या कॅन्सर्स हा एक खूप कॉमनली आढळलेला Cancer आहे. हा थर्ड मोस्ट कॉमन Cancer आहे इंडियामध्ये आणि हा इक्वली माणसांमध्ये आणि स्त्रियांमध्ये आपल्याला आढळून येतो. तर ह्या आतड्याच्या कॅन्सरचे काय काय जोखम घटक आहेत, काय काय रिस्क फॅक्टर आहेत, हे आपण आज बघूया. तर सगळ्यात पहिला जो कॉमन आहे तो आहे स्मोकिंग. तर टोबॅको आणि स्मोकिंग जे आहे हे आपल्याला माहिती आहे की हे फुफ्फुसाच्या किंवा तोंडाच्या, जशा ओरल कॅव्हिटी किंवा लिप याला कॅन्सरला रिस्क फॅक्टर असतात. तसंच स्मोकिंगने आपल्या आतड्याच्या कॅन्सरलाही रिस्क असतो. दुसरं जे आहे ते आहे अल्कोहोल. अल्कोहोलला आपल्याला कॉमनली माहिती असतं की अल्कोहोल कन्झम्पशन जे आहे त्याच्याने आपल्याला लिव्हरला डॅमेज होतो आणि लिव्हर कॅन्सरचा रिस्क असतो. पण हेच अल्कोहोल देखील आपल्या आतड्याच्या कॅन्सरला एक रिस्क फॅक्टर असते. तिसरं, आपलं जे डाएट आहे, आपल्या ज्या डाएटमध्ये जर जास्त फॅट आहे किंवा जर फॅटी ॲसिड्स जे असतं ते आपण जर जास्त सेवन करत असलो किंवा आपण जंक फूड खात असलो तर याच्यामध्ये आपल्याला आतड्याच्या कॅन्सर्सला रिस्क असते. तसेच आपण जर रेड मीट खात असलो तर आपल्या आतड्याच्या कॅन्सरला ही एक रिस्क फॅक्टर असते. चौथे जे रिस्क फॅक्टर आहे ते आहे हाय कॅलरी डाएट. आपल्या जेवणामध्ये जर जास्त फॅट आहे किंवा ऑइल आहे तर हे टोब आतड्याच्या कॅन्सर्सला एक रिस्क फॅक्टर असते. पाचवा आणि एक कॉमन रिस्क फॅक्टर असतो की जर आपल्याला कधीही आपण हिस्ट्रीमध्ये कधी कोलोनोस्कोपी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या शरीरात आतड्यामध्ये काही पॉलिप म्हणजेच काही असे गाठी आढळलेल्या असतात तर आपल्याला आतड्याचं Cancer होण्याचे रिस्क असते. तसंच जर आपल्या फॅमिलीमध्ये कोणाला Cancer झालेला आहे किंवा काही Cancer अनुवंशिक असतात तर इन that केस पण आपल्याला Cancer होण्याची रिस्क असते. सहावा जो रिस्क फॅक्टर आहे तो आहे ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा. तर ओबेसिटी याच्याने आपल्याला आतड्याचा Cancer किंवा गर्भाशयाचा Cancer, स्तनाचा Cancer हे सगळे रिस्क फॅक्टर्स असतात. तसेच आपण जर काही एक्सरसाइज नाही केले आणि सिडेंटरी Lifestyle म्हणजेच काही एक्सरसाइज न करता आपण जस्ट मेजॉरिटी आपलं काम जर बसून असले, काही आपण वर्कआउट नाही केलं तर आपल्याला अल्टिमेटली आतड्याचा Cancer होण्याचे रिस्क असतात. याच्यासोबत डायबिटीस जर आपली शुगर आहे आपल्याला तर हे एक आतड्याच्या कॅन्सरला रिस्क फॅक्टर असतं.
तर ह्या सगळ्या Risk Factors ज्या आहेत ह्या आपल्याला आज समजलेल्या आहेत की ह्या कोणकोणत्या आहेत. याच्यामध्ये काही काही आपल्याला मॉडिफायबल असतात, जसं आपलं जेवण. जर आपण हाय फायबरयुक्त जेवण घेतलं आणि जेवणामध्ये हायर मल्टीव्हिटॅमिन्स वापरले तर आपले हे जे आहे हे आतड्याच्या Cancer चा इन्सिडन्स कमी होतो. तसंच आपण जर रेग्युलरली एक्सरसाइज केली, आपलं वेट कंट्रोलमध्ये ठेवलं तर ते देखील आपल्या आतड्याचा Cancer चा इन्सिडन्स आपल्याला कमी करू शकतो. तर हे Risk Factors आहेत जे आपण आज डिस्कस केलेले आहेत. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.